नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचं वातावरण आहे, मस्त असा पाऊस झालेला आहे पहाटे आणि आता आम्ही दोघीजणी मस्त निघालेलो आहोत देवीच्या दर्शनाला. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की एक दिवस व्हिडिओ टाकला आणि त्याच्यानंतर तर परत देवीचं दर्शनच नाही झालं. तर तुमच्या माहितीकरता सांगायचं म्हणजे की पाऊस झाल्यामुळे आम्हाला सकाळी येता नाही आलं देवीच्या दर्शनासाठी. आणि कारण की काय होतं, पाऊस असला म्हणजे ओलं झालं म्हणजे आजारी पडतं, त्याच्यामुळे घरातले पण बोलतात की आजारी आजारी पडण्यापासून सगळेच बोलतात, त्यामुळे आम्ही आलो नाही. तर आज आम्ही आलेलो आहोत. तर मस्त वातावरण आहे, सकाळी सकाळी खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आम्ही दोघीजणी रस्त्याने चाललेलो आहोत, तुम्हाला आम्ही चालताना दिसू शकतो. आम्ही रोज दोघीजणी येतो, रोज दोघीजणी देवीचे दर्शन घेतो. तर छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं ज्यावेळेस देवीचं आपण दर्शन घेतो आणि दर्शन घेऊन ज्यावेळेस घरी जातो ना, तर घरी काम करायलाही मस्त वाटतं. सकाळी येऊन गेल्याच्यानंतर देवीच्या दर्शनालाही येणं होतं आणि आपला वॉक पण होतो, त्यामुळे काही जो त्रास असेल तोही त्रास निघून जातो. तर आता आम्ही देवीच्या मंदिरापर्यंत जवळपास आलेलो आहोत. तर हा दे जो आम कळस दिसतोय हा देवीच्या मंदिराचा आहे. तर मित्रांनो, या देवीच्या मंदिराला ना की दोन तीन दरवाजे आहेत, एक पूर्व दरवाजा, एक उत्तर दरवाजा आणि एक दक्षिण दरवाजा. जो दक्षिण दरवाजा आहे तो आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आहे आणि हा जो समोर जो तुम्हाला दरवाजा दिसतोय ज्यावरती वाघांचे जे मूर्ती ठेवलेले आहेत ना, तर तो आहे उत्तर दरवाजा. ज्यावेळेस नवरात्रोत्सव होतात त्यावेळेस या उत्तर दरवाजाने जे भाविक येतात त्या भाविकांना आतमध्ये देवीच्या दर्शनासाठी प्रवेश दिला जातो. तर इथून ही जी रांग असते, इथून रांग लागलेली असते देवीच्या दर्शनासाठी. तर आपण आता पुढच्या स याच्यात आलेलो आहोत, परिसरामध्ये आलेलो आहोत. तर हा संपूर्ण परिसर आहे. देवीच्या मंदिरासमोर दीपमाळ आहे, ती दीपमाळसुद्धा खूप मोठी आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने तुळशी वृंदावन आहे आणि ही जी दीपमाळ आहे ही दीपमाळ ज्यावेळेस नवरात्रामध्ये पेटवली जाते तर ती कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पेटवली जाते. तर अशा प्रकारे समोरचं जे दिसतंय तुम्हाला, तर तिथे एका ठिकाणी आपण जे म्हणतो गोरक्षी चिंच आहे, एका ठिकाणी औदुंबर, कडुलिंबाचे जे झाड असतं ते आपण म्हणतो ते आहे, औदुंबर आहे, हे जे पिंपळ आहे, ही जी झाडं आहेत, बेलाची झाडं आहेत, तिथे देव म्हणजे मूर्ती ठेवलेली आहे. बेलाच्या पाना म्हणजे बेलाच्या झाडाजवळ तिथे महादेवाची पिंड आहे, तिथे दर्शन घेतलं जातं. त्यानंतर आम्ही गाभाऱ्यात आलेलो आहोत. तर गाभाऱ्यामध्ये इथे त्रिशूळ असं, त्या त्रिशूळाचं दर्शन घेऊन गाभाऱ्यामध्ये आम्ही प्रवेश केला. तर आता हा जो गाभारा आहे तर हा म्हणजे भाविकांच्या दर्शनासाठी असतो आणि जो समोरचा मुख्य गाभारा आहे तिथे फक्त गुरु, फक्त ब्राह्मण हे जे हे असतात हे फक्त हे पूजा करू शकतात. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत, तर सकाळचे सहा साडेसहा तरी वाजलेले असतील. तर आता देवीला चालले आंघोळ घालतायत. कधी कधी गुरूंचा आणि आमचा नेम एक होतो, कधी कधी आम्ही अगोदर येतो किंवा गुरु नंतर येतात किंवा ते अगोदर येतात किंवा आम्ही नंतर येतो. आता आज ते आमच्या अगोदर आले, त्यांनी नेमकी देवीचा आंघोळ घालतायत. देवीला मंत्र चालू आहेत, मंत्रांद्वारे आंघोळ घातली जाते, सगळ्या गोष्टी केल्या जातात, व्यवस्थित अशी पूजाही होते आणि व्यवस्थित असा देवीचा मेकअपही केला जातो.
आता मी आणि आई आम्ही जी देवीला जे आंघोळ घालताय ते बघतोय. तर आईंना आता देवीच्या जे पादुका असतात, जे इथे समोर जे तुम्हाला दिसत आहेत, इथे जे देवीचे चरण आहेत तिथे आईंना फुल व्हायचं आहे. तर आईंनी आई मला विचारतात की वाहू की नको, तर मी सांगितले की वाहू द्या, कारण की आता देवीचं आंघोळ करायची आहे. देवीची आंघोळ होईपर्यंत आम्हाला बसता येणार नाही, कारण की घरी मुलांची स्कूल असते, मुलांचं आवरायचं असतं, आम्ही दोघीजणी जाऊन पटकन आम्हाला घरी यायचं असतं, बाकीचीही कामं असतात की कारण की आम्ही शेतकरी आहोत. आम्ही शेतकरी असल्यामुळे आम्हाला या गोष्टींचं सगळ्या गोष्टींचं लक्ष द्यावंच लागतं. तर आम्ही ती फुलं वाहिलीत. नंतर गुरूंनी बघितलं की मी देवीचा व्हिडिओ काढते, तर देवीपासून ते थोडेसे लांब झाले. तर अशा प्रकारे ही स्वयंभू मूर्ती आहे हिंगलाज मातेची, स्वयंभू मूर्ती आहे ती. तर आता बघू शक तुम्ही बघू शकता की मेकअप केल्यानंतर देवीचं अशा प्रकार प्रकारे रूप हे खुलून दिसतं. ही देवी साक्षात स्वयंभू आहे, स्वयंभू देवी आहे, त्यामुळे ही देवी नवसाला पावणारी आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हिंगलाज मातेचं दर्शन घेण्याचं जर आवडत असेल तर मला नक्की सांगा, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन. कारण की काय होतं, देवीच्या अंगावरती दागिने असतात, इतर काही गोष्टी असतात, किंवा मंदिराच्या परिसरांमधले किंवा मंदिराच्या ट्रस्टचे काहीतरी नियम आहेत की व्हिडिओ काढायचे नाहीत, फोटो काढायचे नाहीत, त्यामुळे ते करता येत नाही. तर माझ्या परीने जसं होईल मी तसं तुम्हाला फोटो टाकून, रोजचा डेली यूजचा म्हणजे डेलीचा फोटो टाकून का होईना मी तुम्हाला दर्शन करवेल. तर मी अशा प्रकारे आजचे हे आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की कळवा. आणि आषाढ महिन्यामध्ये दर मंगळवारी एक मोढा मोढा म्हणतात त्याला, तर मोढा असतो, तर त्या दिवशी देवीला नैवेद्य वगैरे सगळं काही केलं जातं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.